नेर येथील दिगंबर जैन मंदिर येथे सध्या महाराष्ट्रातील शिरपूर जैन येथे वास्तव्याला असलेले जैनाचार्य विद्यासागरजी महाराज यांचा शहात्तरवा जन्मोत्सव विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाची सुरुवात विद्यासागरजी महाराज यांच्या फोटोचे अनावरण व दीप प्रज्वलन करून करण्यात आली. प्रफुल्ल आकोलकर व प्रशांत आकोलकर यांनी विद्यासागरजी महाराज यांच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकला. विपुल खिवसरा यांनी गुरुगीत सादर करून असंख्य उपस्थितीत जनसमुदायांची मने जिंकली. तसेच बालगोपालांना विद्यासागरजी महाराज यांच्या जीवनावर प्रश्नोत्तर मालिका घेऊन त्या मुलांना बक्षीस वितरण करण्यात आले. अष्टविनायक पतसंस्थेचे अध्यक्ष गणेश राऊत व पुष्पलता खिवसरा यांना जैन शाल, आवळा वृक्ष भेटवस्तू देऊन सन्मानित करण्यात आले. सोबतच पर्युषण पर्वात निरंकार उपवास केल्यानंतर संगीता पानबुडे, अनिता पानबुडे, प्रिया कहाते, धनश्री चुंबळे, उषा अंबलकर, प्रीती आकोलकर आदींचा देखील यथोचित सन्मान करण्यात आला. यावेळी शहात्तर शुद्ध दीपकांनी आचार्य श्रींजींची भव्य दिव्य आरती करण्यात आली. यावेळी नानासाहेब जुंबळे, गणेश राऊत, लेखक प्रवीण चांदोरे, शोभा कोठारी, रमेश सिंघवी, प्रफुल्ल आकोलकर मंचावर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रद्धा सोईतकर तर आभार मयुरी जुंबळे यांनी मानले. यशस्वीतेसाठी योगेंद्र पानबुडे, राहुल कहाते, विजय जुंबळे, अभिषेक पानबुडे, संजय सोईतकर, वसंत अंबलकर यासह अनेक जैन महिलांनी परिश्रम घेतले. नवनाथ दारोई, विदर्भ न्यूज, नेर.